नमस्कार. आज 22 जानेवारी हा एक आनंदाचा दिवस. ह्या दिवशी आज माननीय युवा नेते चेतन पाटील यांचा वाढदिवस. चेतन पाटील साहेबांविषयी बोलायचं झालं तर सर्वसामान्यांचे सुखदुःखात सहभागी होऊन प्रत्येकाला आपलंसं करणारे हृदयस्पर्शी असे व्यक्तिमत्व, कोळी महासंघाचे युवा नेते, सर्वसामान्य जनतेसाठी हक्कासाठी लढणारे युवा नेते म्हणजे चेतन पाटील. चेतन पाटील साहेबांविषयी जर बोलायचं झालं तर रमेशदादा पाटील यांचे चिरंजीव, दादांच्या पावलावर पाऊल टाकणारे ते सामान्य जनांच्या हितासाठी व न्याय हक्क मिळवून देण्यासाठी सतत ते लढत असतात व आदिवासी कोळी समाजाला न्याय आणि हक्कासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यामुळे त्यांना आज ह्या वाढदिवसानिमित्त मी दादा, आपले जे स्वप्न आहेत, आपल्या हातून समाजकार्य हो, आपल्या हातून समाजाला न्याय मिळो व येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आमदार हो, अशी आमची ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शुभेच्छा देतो. दादा, तुम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही आज खरंच येणार होतो मुंबई ह्या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी व चर्चा करण्यासाठी, पण आज एक आनंद श्रीराम प्राणप्रतिष्ठा दिवस असल्यामुळे आपण हा कार्यक्रम, वाढदिवसाचा कार्यक्रम रद्द करून येण्यास व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण कळवल्यामुळे आम्ही येऊ शकलो नाही. पण हरकत नाही दादा, आमच्या तुमच्या प्रत्यक्ष नसले तरी अप्रत्यक्ष होईना पण आम्ही तुमच्या सोबत आहोत. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही तुमच्याकडनं समाजाचं हितकार्य हो, हीच या प्रसंगी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय बिरसा मुंडा.